नमस्कार मित्रांनो, जुन्या काळातील ज्येष्ठ अभिनेत्रीचे दुःखद निधन झाल्याने संपूर्ण मालिका, चित्रपट व मनोरंजन विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. चला तर जाणून घेऊया कोण आहे ते दिग्गज अभिनेत्री. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जुन्या काळातील ज्येष्ठ अभिनेत्री शम्मी उर्फ नरगिस रबाडी यांचं मुंबई येथे दुःखद निधन झालेलं आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील सुवर्ण काळातील सुमारे 200 चित्रपटातून शम्मी यांनी अभिनय केला. देख भाई देख या मालिकेतली त्यांची भूमिका विशेष गाजली होती. बॉलिवूडमध्ये त्या शम्मी आंटी नावाने परिचित होत्या. त्यांचा जन्म 24 एप्रिल 1929मध्ये गुजरात राज्यातील पारशी कुटुंबात झाला. उस्ताद पेट्रो हा त्यांचा पहिला चित्रपट होता. सुरुवातीला काही मोजक्या चित्रपटात नायिकेची भूमिका साकारल्यानंतर त्यांनी सहाय्यक अभिनेत्री म्हणून 200हून जास्त चित्रपटात काम केले. त्यांनी मल्हार, संगदिल, पहिली झलक, कंगन, बंदिश, आझाद, दिन अपना और प्रीत पराई अशा अनेक चित्रपटातील त्यांच्या भूमिका रसिकांच्या कायम स्मरणात राहिल्या. अशा दिग्गज अभिनेत्री नरगिस रबाडी उर्फ शम्मी आंटी यांना आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.